आता स्थापत्य काय शहर अभियंता मकरंद निकम यांच्या भेटीला आलेलो असताना इथे आम्हाला फिरस्ती रजिस्टर आम्ही मागितलं, तर फिरस्ती रजिस्टर त्यांनी त्यांच्या शिपायांनी दिलेले आहे. हे बघा, पिंपरी चिंचवड महानगरपालिका स्थापत्य विभाग मुख्यालय 2024-25 फिरती रजिस्टर. असं प्रत्येक अधिकाऱ्याचं कर्मचाऱ्याचं बाहेर जाताना नोंद करायची असते मित्रांनो. सरकारी कर्मचारी म्हणजे मोकळा घोडा नाही आहे कुठेही उधळायला, त्याला काही नियम कायदा सगळं असते. तर हे आहे बघा 19/7/2024 ते पुढं काहीच नाही, म्हणजे हे 2030 पण चालेल, 40 पण चालेल, 50 पण चालेल, मोकळंच आहे बघा. 2024पासून 200 वर्षे पण चालू शकतं हे रजिस्टर, कोणीच भेटायला येत नाही बघा. हे फिरती रजिस्टर, याच्यामध्ये एक काय काय बघा, पहिल्या पानावर काय नोंद नाही, पुढे बघा काय नोंद येतं, गिरीश कुठे, हे काय थोड्याफार नोंदी येतं. सावळे जवळून घ्या, ह्याच्यात तारखा वगैरे बघू आपण, व्हिडिओमध्ये चेक करता येईल सगळ्या तारखा. 2024च्याच तारखा येतं. पुढे शेवटची तारीख काय आपण बघू. याच्यात हे काय काय तुम्हाला सांगतो, दिनांक, अधिकाऱ्याचं नाव, पदनाम, कार्यालयीन वेळ, फिरतीला बाहेर जाण्याची वेळ, फिरतीच्या ठिकाणासह तपशील, म्हणजे अधिकारी कुठे गेला, कशासाठी गेला, काय कामाने गेला, हे सगळं लिहायचं असते. तिथून आल्यानंतर काय काम केलं ते, मग कर्मचाऱ्याची सही आणि फिरतीवरून परत आल्याची वेळ, फिरतीचे एकूण किलोमीटर हे पण नोंद करायचे मित्रांनो. त्या कर्मचाऱ्याची सही पाहिजे आणि नोंद प्रमाणित करणाऱ्या सक्षम अधिकाऱ्याची सही. आता हे सक्षम अधिकारी कोण ते पालिकेमध्ये आपण सामान्य प्रशासनाला जाऊन विचारूया. म्हणजे लोकांची कामं का होत नाहीत हे तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो, की असा सगळा सावळा गोंधळ चालू आहे. हे नागरिकांसाठीच वही असते आणि ह्याच्यात नोंद करून अधिकाऱ्यांनी बाहेर जायचं असतं. कामं करण्यासाठीचे दिवस राखीव आहेत आणि नागरिकांना भेटण्यासाठी सोमवार, बुधवार, शुक्रवार 3 ते 6 अशी वेळ आहे. आता मी हे सगळं रजिस्टर पाहिल्यानंतर मी माझी एंट्री नाही, त्यांची एंट्री बरं का, माझी अभ्यासाची ती वही द्या, त्यात मी पहिला माणूस आहे बरं का, मला बक्षीस मिळालं पाहिजे. महापालिकेच्या अधिकाऱ्याला आयुष्यात भेटायला आलेला पहिला माणूस आहे मी. ते रजिस्टर द्या, माझी त्यात नोंद मी करणार आहे. हे असं रजिस्टर असते, हे आपण तपासायचं. आता आपण शेवटी येऊया. आजची तारीख आहे मला वाटतं 16 तारीख आहे. आजची 16 तारीख आहे. इथं 16/4/2025 चौरे SR उप अभियंता काहीतरी आहे. अशा प्रकारची इथं ही काय नोंद योग्य आहे, कायदेशीर आहे, बेकायदेशीर आहे, सगळं आपण प्रशासन अधिकाऱ्यांना विचारू. आणि ही नोंद मकरंद निकम यांचीच आहे का? हे जे काम आहे हे मकरंद निकम यांचंच आहे का? मकरंद निकम साहेब कुठे आहेत आता?
साहेबांची नाही नोंद त्याच्यात.
साहेबांची नोंद न करता साहेब कसे बाहेर जाऊ शकतात?
ते तुम्ही त्यांना आल्यावर विचारा सर, आम्हाला जे माहिती जे आहे ते तुम्हाला दिले.
हां, म्हणजे तुमच्या माहितीनुसार साहेब बाहेर गेलेले आहेत, पण त्यांनी एंट्री केलेली नाही, बरोबर? तर निकम साहेब बाहेर गेलेत, फिरस्ती गेलेत, फिरस्ती रजिस्टरमध्ये त्यांची नोंद नाही, म्हणजे आज ते सुट्टीवर आहेत असं प्रशासनाला गृहीत धरायला काय हरकत नाही. ह्याच्यात साहेबांची नोंद नाही. साहेब जवळून दाखवा, नाही तर परत आपल्याला म्हणायचे की नाही तुम्ही उगाच काय इथून. हां, हे बघा 16/4ला आज 2 एंट्र्या दुसऱ्या लोकांच्या, 2-3 लोकांच्या, इंजिनियर लोकांच्या, पण निकम साहेबांची मात्र इथं नोंद नाही. ओके, या तुम्ही.